साद ऐकुनी प्रेमाची परतून येशील ना, प्रीत देशील ना सजना, प्रीत देशील ना सजना.
हो. भयंकर विचारते आजूबाजू नाटक बघूचा होता नाटक होता मंदिरात गेले.
चार पायाचं, चार पायाचं जनावर.
चार पायाचा.
चार पायाचं.
थांबा, मी जरा मारते, थांबा. चार पायाचं आहे, चार पायाचं चार पायाचं आहे, चार पायाचं.
बाजू केलं
ही जनावर नाही.
आता दुसऱ्या आता बघू जाऊ ना.
जरा थांबा, मी पण
तिथंच थांब. घाबरू नको, घाबरू नको. कोण आहात तुम्ही?
हा?
कोण आहात तुम्ही?
म्हणजे
या मार्गाने काय करता?
आमचा चढू इला ना कपडे बिपडे का बघू इला.
मी नाही विचारतो.
हा.
तुमका काय तुमचा उघड्या कित्या?
तुमची मुलगी
हो, माझे चढू हा ना लय गुन्हे आता आई मी माणसाची वैद्य करून बघणार.
म्हणजे तुम्हाला एक सद्गुणी मुलगी आहे, तिचं कौतुक मला सांगू नका.
होय.
तिला जाऊन कुठे शोधा.
आता आता ती बरं आता काय आपली उद्या.
चला इथून, चला इथून. मार्गाला चला, चला. तू घाबरू नको, तुला येत नाही.
त्यांना घालवा, घालवा, त्यांना घालवा.
पाहिजे पाहिजे
काय संबंध?
दिसताना तरी फक्त
काय संबंध काय तुमचा ते तरी सांगा.
तुमचा सामान दिसता काय नाही तर बघू नको माका.
हो का डोक्यात
हो, गेले का? गेले ना?
तुम्ही काय होता? तुम्ही काय होता?
कशाला मारताय त्यांना?
आई गं.
दाजीबाई, काय झालं? कशाला मारला तिला?
काय ती वही उचलली हा?
मारण्याचं कारण
I, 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 I गं.
मारण्याचं कारण काय?
तुमच्याकडे काय करा?
ए म्हातारे,
ओ, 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 थांबा. तुम्ही काय बोलता?
ही म्हातारी माणसं
ओ, थांबा.
का मारतो का?
असं काही बोलू नका त्यांना, काहीतरी चांगलं बोला, चांगलं.
चांगलं बोलू थेरडे.
हा, चांगलं बोला ना. एवढं चांगलं म्हटलं नाही मी. जरा थांबा, मी सांगते.
काय झालं?
आई बाबा मेले.
अरे
आई बाबा कुठे आता?
अरे बाबा मेली म्हणून
तुला आता कळलं ते मेले?
काय म्हटलं मी?
आई बाबा मेले हे तुला आता कळलं?
नाही, तसं नाही. जरा थांबा, भीतीनं कुठे शब्द गेले म्हणते कळलंच नाही.
ये घराकडे बघ.
जरा थांबा. चौकश हे माझे आई बाबा इथं आले, आता मी मेले असं म्हटलं मी.
हे तुझे आई बाबा आहे, सांगणार कधी?
देवी.
विचारणार कधी?
जरा थांब. सासूबाई,
हा?
बऱ्यापैकी सासूबाई झालो.
म्हातारे बुवा नमस्कार.
अ बुवा नाही या.
हा तुझा बाप आहे?
होय.
अगो मला वाटलंय चालतं बोलतो बाप आहे.
तुम्ही.
आता माझ्या लक्षात आलं, तुम्ही मला सांगत होता तुम्हाला एक सद्गुणी मुलगी आहे.
अरे असता यार.
विचारा, चौकशी करा काय.
आई, तुला खरं सांगू, मी काहीच केलं नाही.
हा का
इथं काय झालं माहितीये? तो सोसाट्याचा वारा आला, वादळ झालं, वादळ. त्या सोसाट्याच्या वाऱ्यात काय झालं, हे इकडचे थोडे वृक्ष इकडे जाऊन पडले, इकडचे कुठल्या कुठे निघून गेले
हा? हा? हा?
म्हणून ते आरडबाजी होत,
हा?
आणि मी कुठे जाऊन पडले काही कळलंच नाही.
म्हणून आरडबाजी होत.
आणि म्हणून मी ओरडत होते, आई बाबा धावा.
सागाई कोणी प्रेमाची परतू नाही.
हा? काय बोलायला लागले?
हो, आता मला समजलं.
काय काय होतं माझं तुमचा?
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ जोमटी, ही शिकवण कुठली हे आता माझ्या लक्षात आलं.
हा, हा, हा.
त्यात काय करी होत या मी ते सांगलं
आता एक महत्वाचा विषय तुमच्या समोर मांडायचा आहे.
काय सांगा तुम्ही कोण?
राजा सूर्यसेन,
हो बघा.
काय वाटतंय.
असू द्या, मला हिच्याशी लग्न करायचं आहे. होकार किंवा नकार जे काही असेल इथंच आणि लवकर सांगा.
हो मी तुमका काय म्हणतो, ही उचलायलेली पत्रावळा दुसऱ्याच्या पुढ्यात ठेवली तर जेवचो नाही, गेली उचलायली त्याच्या पुढ्यात ढकलून द्यावं.
काय काय? हो, उचलून देऊया.
आमचा आम्ही आला जाऊ द्या ना, गरीलो तर कोण बघताला.
आणि मोठ्या घरातले राजे असतो आपल्याच नाही. होय म्हणतो.
काय झालं?
होय होय राजे.
माझं तसं काही नाही हा. माझं तसं काही नाही.
तुमचा काय ना आमच्यासाठी करतो या.
हो आता रात
काय का?
नाही, माझं तसं काही नाही हा.
सावधान, सावधान, सावधान.
गंगा यमुना
या
ह्या बघलास मा, रोहन भिसे, रोहन भिसे ह्या बिचाऱ्याने माका दिले, समजला? त्यांनी दोन हातीन दिले आणि देवान त्याका चार हातीन दिले, त्याच्यावर माझा वारा दिला. आता ते पेनवाडीतले शंकर धुरी, पेनवाडीतले शंकर धुरी यांनी बिचाऱ्याने हे माका दिले. त्यांनी दोन हातीन दिले आणि देवान त्याका चार हातीन दिले, त्याच्यावर माझा वारा दिला.
आता आणखीन काय?
आता मला काहीही न सांगता चला.
मी जाते राजा.
हे काय?
माझी राजा मी लगीन आता. मी माझ्या पोराचा लगीन तुमच्या बरोबर लावून दिले. पण या का धरून करा. या करा.
काय?
माझ्या पोराक मात्र कधी हात लावू नको. काय? हात लावू नको माझ्या.
ही माझी बायको आहे. तुम्ही काय म्हणता, हात लावायचं नाही? काय तुमच्या बोलण्याचा अर्थ होतोय? काय बोलण्याचा अर्थ आहे तुमच्या? सन्माननीय मोहन तेली यांच्याकडून लग्नाचा आहेर आलेला आहे. सन्माननीय मोहन तेली यांचे आभार.
त्याचप्रमाणे सन्माननीय मोहन तेली, मोहन तेली यांच्याकडून लग्नाचा हा आहेर आलेला आहे. मोहन तेली यांचे मनपूर्वक आभार मी याचा आनंदाने स्वीकार.
किशोरी भाकरे, किशोरी भाकरे हिना बिचाऱ्याने हे माका दिले, समजला? तिना दोन हातीन दिले आणि त्या देवान तिका चार हातीन दिले, त्याच्यावर माझा वारा.
मोहन तेली हे माका दिलं ऐकला. देवान त्यांनी एका हातान दोन हातान दिला, आता देवान चार हातान ठेवले.
माका पण दिले आणि मोहन तेली यांनी. समजला? त्यांनी दोन हातीन दिले, देवान तिका चार हातीन दिले, त्याच्यावर माझा वारा दिला.
तेव्हा त्याचा विचार केला आणि काय
हो. ते कसं आहे? थांब का? आपण राजा मी मारू काय?
मारायचं नाही, मारायचं नाही.
या घरात बोलवलं नाही.
मी म्हटलं ना, खरं संकट याच्या पुढे येणार आहे. ते संकट कोणतं? चल माझ्यासोबत.